नाग लागत.
तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता इकडे कोकणात शेतीच्या कामाक सुरुवात झाली, पेरणी झाली आणि आता आम्ही इकडे बैल वजू करता. नवीन बैला नांगरणी कशा प्रकारे शिकवली जातात ते तुमका मी दाखवतोय. आता आम्ही चाललो बैल घेऊन धुऱ्यावर. तर धुऱ्या पाण्यात बैल बांधणार आणि बाकी इकडे सगळी गँग. सुरेंद्र पण चाललो नांगर घेऊन. तर सुरेंद्र एकदम वजू करण्यासाठी एक्सपर्ट हा. आणि हेमन आणि ह्यो पाटणा येता बबली. तर बबली तो पाडवा. आणि आता आम्ही जाणार पाणी यात डायरेक्ट.
पाणी तरी उजून करते, पाणी मारूच भेटता मग.
होय होय,
टप टप टप.
चला आता जाऊया. आता ऊन पण लागतं भरपूर. हा
पहिल्याच वाटणार, पहिल्याच वाटणार.
चल बैलाच्या पाटणा चल.
हो, इकडे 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 इकडे.
हे पाटी.
त्याच्यात पाणी आहे का?
हम्म हम्म पाणी येतोय.
मग ते मारूच भेटत पाणी.
हा आता मजा येत.
टप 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 मारू.
चला आता आम्ही इला इकडे. तर ह्यो चतुर आता बघूया किती मस्ती करता तो. हा हा येतो येतो चलत म्हणतात गॅरंटी हा.
म्हणते एकशे ऐंशी
हा चला.
समजला.
हम्म
आता पाणी आहे ते चांगलं होतं.
चला आता आम्ही इकडे येईल
अरे आणला होता आधी, आणता ना चाललो असतो पाणी.
मळी येत. हा हा हय पाणी सुरेंद्र बरोबर ते का घुमवीत.
हम्म.
हा सोडत नाही हा.
हो, ये पहिले पाटणा पाटणा.
नाही सोगो धरू पाडव सब काही स्लिप होय ना रे.
हा चला इलाव पाणी आत.
खाली खाली
चल पाण्यात पाण्यात हो बंड्या तू पुढे हो रे, मग तो येत पटना.
काय धाव काय झाला ते का बैलाच्या पाठी.
हा चला इलाव.
अरे माहीत सगळे नागराची.
हय बघूया चलता काय.
हो होय, माळार की
होय
माळार का
त्या भरपूर तो आता सहा महिने उंडागलेलो हा. त्या पण म्हणता आज माझा काय करतात आणि काय नाही.
आणि माय असं फिरवून द्या इकडनं.
तर आता पहिला जो काड बांधतो तो
ये इकडं पिंड्यात.
तो आतलो त्याची हर्षी हा. आणि ह्यो गावठी गावठी ढोरा अशी मस्ती करतात.
व्हिडिओ काढणार आणि पहिले चढवले.
बघा आता त्याच्या मानेर जोकाड ठेवता.
ए धरदा का झोकाळ धरा एकाने.
मया ये मया इकडं आहे. इंडिया हकव दे का?
हेमन हळूहळू.
हको.
हे वडते का ते टका घे पुढं, टका पुढं घे.
ते काय तसं पाणी काय मारत?
मया इकडं ना वरती वर.
चल पुढं.
हे बडे.
हिरो इकडं
तर आता बांधतो दुसऱ्या एक.
टाक ते टाक त्याच्या माने टाकायचे.
हा
हो.
जर्शाच्या मान्य पहिला ठेव.
नागरलं नाही आला.
नाही.
मोमेला.
ही काठी काठी बिघड आहे तिकडे.
पहिला जर्शाक बांध रे पहिलो, नंतर एका घे.
ते आणला
ते हिरगे जसे आता काठी हो.
आता एक एक पाण्यात उतारता.
चाळीत टाकतं, चाळीत टाकलं का?
येत नाही बदी वा.
हा मधी बांधू गोळ्या कारण वळवी टाकतात ती.
हम्म
चाळी टाकलं ना की वळवी वळवी टाकू लागत. आता म्हणजे मी पिवलं.
इकडं इकडं ये पिटा. मानवर सर झाला काय?
काय माहिती टाच करून ठेवला.
होय रे, मानवरच नाही करीत तो.
तू टाक ह्या टाक कसं करते काय वरना ठेवते पड्या.
चाक नाही, तू खाली उतार.
टाक आता हे टाक तू दोन्ही टाक.
हे म्हणजे एका लाल्या बेला कसं वजू केलं होतं.
त्यांची काय काय बैल आता वजू करण्याची लायकीच राहिलेच नाही. आता बैल सांभाळले.
ट्रॅक्टरीला हा बाहेर नको पडू. हो
थांब आता बैलाचे मालक गेले खरे.
मान नाही घेत ना तो.
लकट्टीचा बुकाटा तिकडे आतमध्ये.
तर आता हे खरे मालकच बैलाचे,
हम्म खरे मालक
खरे मालक इकडचे सगळे सांभाळणार आहे.
इकडे उडाला.
मालकीन बाई पण आहात, पण ते लपतात माझ्या मागे मागे, त्यांका मी घेत नाही व्हिडिओत.
बाबू पळालो पाठी.
चल बेटा, गिर का गिर का बांधूक गेलो.
तिच्या गाठी घेऊन गेलं
मळ्यात
मळ्यात नाही गिराक बांधू.
हम्म चल हो बिडो, ते का पाठी का हमोना काठी काय मारत. चल जर्शाक घे बुडो. अरे थांब ते का.
ज्याच्याकडे वरून धरे, ज्याच्या वरून धरे.
चल बुडो चल, शबास चल
पाणी मारच्या अंगात जाऊन दे, सण लावून जाऊ दे.
जाऊ दे. हा
आता भिजो कोणा काय ते
भिजव भिजव दे का, बोली भिजव दे का.
पाणी मार मस्त पैकी तिच्या अंगात.
चल
धावडा पडून दे.
माझे नको पाणी पाणी
अरे काय नाव आहे ता?
तुझे पाडू नको, ते पाडाचे मार पाडायचे.
सुरत गेला आंघोळ करूया.
चल.
मान वाकडी किती का थांबा.
तर बघा
अरे तू नाना, तू न ते मरू नको, धड पडू नको नाना.
तुका पाडून घालती.
पिंट्या तू धर ना.
ये माया ये धर
ये जरा
त्यांच्या आसपास ये.
काय काय करतो ये
अरे ये जा चिखलात काय होता ये.
हा तर बघा तो बैल मस्ती करता,
तू जा, तू या माया, तू त्याच्या सोबत धर,
काय जा
कारण तो नवीनच जातो आता, काय गावठी मस्तीच करतो.
माया तू सोबत धर.
पायामुळं इकडे नागर मान
हे पाणी मार.
हा पण ताट सुरेंद्र इलेशन आहे आता कसं सुरेंद्र येईल, सुरेंद्र का वडीत आणीत.
असं तरी चालवते.
हे सुरेंद्र सोगोदर, तू सुरेंद्र सोगोदर. हा
बैला बिला मारून जाय तो मारू वजन नाही तर.
चल
बसलो की त्याच्या नाका तोंडाचा पाणी घाला.
ओढू नको पिंट्या, ओढू नको पिंट्या, ओढू नको.
ओढू नको ओढू नको. चल चल आता फुटला गेला तर
चल.
नाना तो अर्ध जीव गेला फुटला
अरे बसलो.
घे पळ थांब, पळ थांब, पळ पळ बसवू दे थांब. घाल नाका पाणी धर, ना पाण्यात ना नाक कानात घाला पाणी, कानात पाणी घाल, पा कानात पाणी रे.
सोड सोड सोड, हे सोड सोड.
जात मार.
कशा सोड.
ते बैल ते बैलाक मारित नाही तर.
अरे नाही व्हायला मारतो तो. मार पाणी ना, मार पाणी भरपूर मार पाणी, उठतो ऑटोमॅटिक.
पाणी बिणी ठेवायचा
बघ आता बैल बसलो. उठ उठ उठ, शाबास.
अरे तो उठणार रे, कसं उठणार? सोगो अशा काढून होऊ देतो तो,
हा थांब नागरच बांधा.
सोगो नाही काढायचं.
नागर कशा आधी जरा फिरवून दे.
थांब आधी फिरून दे मग या कर.
त्याशिवाय कळणार ना.
तर आता बसता तर आता परत उठवला नाही.
नाही नागर असता की मग साधा तर त्याला जाऊन दे जरा लागून दे नाही तर
बांध मग
जरा ते साध्या तरी जुळी तरी फिरून दे,
होय आता परत बांधतात.
हलका ना असा
मग त्याका तरी फिरून देत तो.
कशात फिरत नाही नागर बांधणार काय फिरत म्हणजे जरा वजन वर मान घेऊ हो मग गेलो.
मानत नाही घेतो. माना धरीत नाही का माय मेलाय आता खाली.
मान घेत नाही अजून.
होय
नाही मान घेऊ तो म्हणजे काय अजून त्याका काय निदाय ह्या वाटता काय त्याका पण समजत नाही.
चांगलं सोगो धरलं.
तिथे वय गेलो होतो आता फिरवतो.
वयाचे बाहेर झाला त्याच्या.
आता बघा इकडे बैलाक दारू पाजतात.
उद्या घाल बघू उद्या घाल
आता झेंगलो की चलणार बघूया, तो उपाय आहे.
एक साईड ते घाल.
काय दाखवत ह्या कंटेन मध्ये ह्या जायचा ना.
चला ठीक आहे.
ही खाली ठेव.
मला पियालो.
मग पियत मग
काय पियालो?
पियालो.
नाही नाही नाही.
चांगली तोंडातली बाहेर काढी.
या घेतला घातला.
घेतला घोटला.
होते किती? गेली. याला मोठो लावला, मोठो लावला.
चला झाले. बघा इकडे नशा चढली की नाही ती.
मानेर ठेव, मानेर ठेव.
चल.
हिरवा मेल्यानो आता येवा.
भरपूर प्रयत्नानंतर ह्यो काय बैल काय चाललो नाही, तर ते का आम्ही सोडताव. आणि आता पुढच्या टायमाक ते का दुसरो उपाय करूचो लागात. आज काय जमला नाही आमका, आता उद्या बघूया. सोडला तरी तो हलत नाही.
काय करता?
तर बघा आता आम्ही चाललो घराकडे. मी तुमका व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. चल चल
जिंगलो जिंगलो.
जिंकलो. चल चल.
कुठे जातो?